शंभूराजांचा rajyabhishek सोहळा raigad वरती पार पडला. स्वराज्याच्या नवीन अध्यायाला सुरुवात झाली. कटकारस्थान करणाऱ्या मंत्र्यांना माफी देऊन शंभूराजांनी त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. स्वराज्याची विस्कटलेली घडी पुन्हा एकदा बसवली. शिवरायांच्या निधनामुळे अनेक मोहिमा अर्ध्यावर सोडाव्या लागल्या होत्या. स्वराज्याच्या खजिन्यामध्ये तूट देखील पडू लागली होती. त्यामुळं आता सीमोल्लंघन करणं गरजेचं होतं. sambhaji राजांनी आपले प्रमुख सरदार raigad वरती बोलावून घेतले. sarsenapati Hambirrao, आनंदराव, प्रल्हाद पंत, रुपाजी, पेशवे निळोपंत, कवी कलश, मानाजी, संताजी, धनाजी, खंडोजी बल्लाळ यांच्यासारखे हिम्मत बहादर raigad वरती जमा झाले. राजांनी मसलत बसवली. बऱ्याच दिवसांपासून फौजही जराशी सुस्तावली होती. कस लागेल अशी मोहीम निघाली नव्हती. राजांनी सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि त्यांनी आपल्या मनातील मोहिमांचा तपशील सर्वांसमोर खुला केला. ते म्हणाले, रुपाजी, तुम्ही मानाजी संताजीच्या सोबतीने 7,000ची फौज घेऊन नाशिक भागामध्ये उतरा. निळोपंत, तुम्ही दादोजी प्रभू आणि तुकोजी यांना घेऊन सुधागड पासून कल्याणपर्यंतच्या किनारपट्टीवर जरब ठेवा. मालोजी बाबा, तुम्ही व्यंकोजी व रुद्र यांच्या जोडीने मिरजेच्या आदिलशाही ठाण्यावरती लक्ष ठेवा. राजांनी स्वराज्याच्या चारही बाजूंनी मोहिमा आखल्या, परंतु राजांच्या मनात असलेलं सीमोल्लंघन अजूनही बाकी होतं. राजांनी हंबीररावांना एकांतात मसलतीसाठी बोलावलं. मामासाहेब, एक जबरदस्त मोहीम काढावी म्हणतोय, पण मोहीम अशी काढली पाहिजे त्या औरंग्याच्या एक जबरदस्त कानाखाली बसली पाहिजे. मामासाहेब, मोहिमेचा घाट घाला, पण असा घाट घाला की त्या औरंग्याचा थाट उतरला पाहिजे. तो औरंग्या त्याचं दिल्लीचं तख्त सोडून त्याच्या कबरीची जागा शोधायला आपल्या या मावळी मुलखात आला पाहिजे. राज, एक जागा आहे, तिथं जर आपण धडक दिली तर तो औरंग्या नक्कीच त्याच्या कबरीची जागा शोधत शोधत आपल्या मावळी मुलखात येईल. बोला मामासाहेब, कोणती जागा आहे? राज, burhanpur. काय बोलताय मामासाहेब? अहो, burhanpur म्हणजे त्या औरंग्याचा हळवं काळीज, साक्षात लक्ष्मीचा वास तिथं. औरंगजेबाची दक्षिणेतील राजधानी म्हणजे burhanpur. दक्षिणेचा प्रवेशद्वार म्हणजेच burhanpur. मोगलांच्या मर्मबंधातील ठेव म्हणजेच burhanpur. औरंगजेबाची आई मुमताज महल वारली ती जागा म्हणजे burhanpur. औरंगजेबाचा धाकटा भाऊ शाह शुजा आणि त्याची पत्नी देखील येथेच वारली. औरंगजेबाच्या दोन्ही बहिणी रोशनारा आणि गोहरारा यांचा जन्म इथलाच. औरंगजेबाची दोन्ही मुले आझम आणि मुअज्जम देखील इथेच जन्माला आले. औरंगजेबाची प्रथम प्रीती येथेच फुलली. दक्षिणेचा सुभेदार म्हणून Aurangjeb बुऱ्हाणपूरला थांबला. बुऱ्हाणपूरला मीर खलीद हा औरंगजेबाच्या मावशीचा नवरा सुभेदार होता.
त्याच्या जनानखान्यातील हिराबाई या गुलाम स्त्रीला औरंगजेबाने जैनाबादी बागेत पाहिलं व तो तिच्या प्रेमात पडला आणि मावशीच्या घरातून तिचं अपहरण केलं. औरंगजेबाने याच बुऱ्हाणपुरात हिराबाई बरोबर प्रणयाचा धुंद आस्वाद घेतला. 6 महिने तो बुऱ्हाणपूरला राहिला. पुढे हिराबाई उर्फ जैनाबादी महल वारली. तिची कबर देखील बुऱ्हाणपुरात आहे. अशा या औरंगजेबाच्या अंतरंगातील चिरंतर आठवणींचे burhanpur शहर, फारुकी राजापासून मोगली सम्राटांपर्यंत गजांत लक्ष्मीचे माहेरघर, कला आणि वाणिज्य यांचे कीर्तिस्थान, उत्तर आणि दक्षिणेत जोडणारा एक धागा म्हणून देखील प्रसिद्ध होते. अखेर मोहीम ठरली. एखाद्या सुंदरीच्या गालावर तीळ शोभावा असं देखणं burhanpur शहर लुटण्याची मोहीम ठरली. शंभूराजांनी हंबीररावांशी मसलत करून ह्या मोहिमेची जबाबदारी स्वतःच्याच खांद्यावर घेतली. Hambirrao म्हणाले, नाही राज, आम्ही जिथं असताना तुम्ही मोहिमेवर जाणं हे आम्हाला शोभा देणार नाही. तुम्ही फक्त आदेश द्या, बुऱ्हाणपुरातील सारी संपत्ती तुमच्या पायावर आणून घालतो. जसं थोरल्या महाराजांच्या काळात राज्याभिषेकानंतर लागलीच पेडगावचा बहादूरगड लुटून थोरल्या महाराजांच्या पायावर घातला, अगदी तसंच हे burhanpur देखील तुमच्या पायाशी घालतो. आता ही वेळ तू तू मेमे करत बसण्याची नव्हती. राजांनी बुऱ्हाणपूरची मोहीम हंबीररावांना दिली. बुऱ्हाणपुरात औरंगजेबाचा मुघली सुभेदार होता खान जमान, पण तो औरंगाबादेत होता. त्यामुळे आता बुऱ्हाणपुराची सगळी जबाबदारी होती मुघल सरदार kakarkhan याच्यावर. kakarkhan अतिशय क्रूर व हिंदू द्वेष्टा होता. त्याने त्या भागात औरंगजेबाने लागू केलेल्या जिझिया कराची अंमलबजावणी अतिशय काटेकोरपणे केली होती. एखाद्या हिंदू कुटुंबामध्ये एखादं अपत्य जन्माला आलं तरी तो लहान बाळावर सुद्धा जिझिया पट्टी लादायचा व सक्तीने वसुली करायचा. या करातून त्याने प्रचंड मोठी संपत्ती बुऱ्हाणपुरामध्ये जमा करून ठेवली होती. शहराच्या सभोवताली भक्कम कोट म्हणजेच तटबंदी होती आणि शहरात मध्यभागी बऱ्हाणपुराचा किल्लावाचा कोट होता, त्यालाही तटबंदी होती. या किल्ल्याच्या बाहेरील बाजूस वेगवेगळ्या 18 पुरे म्हणजेच वसाहती होत्या. त्यांना खुर्रमपुरा, बहादूरपुरा, नवाबपुरा, शहाजहानपुरा, हसनपुरा, शहाजंगपुरा अशी वेगवेगळी नावे होती. प्रत्येक पुरा सराफी आणि व्यापारी कट्ट्यांनी गजबजलेला होता. प्रत्येक व्यापाऱ्याकडे सोने, चांदी, मोती, हिरे, कापड चोपड, काच सामानांच्या आकर्षक वस्तू आणि नगदी रोकड रक्कम भरपूर प्रमाणामध्ये होती. राजांनी आपल्या गुप्तहेरांमार्फत या शहराचा सर्व नकाशा, बाजारपेठ, व्यापारी यांची माहिती मिळवली होती व ती माहिती राजांनी हंबीररावांना देखील दिली होती.
हंबीररावांना अशा या श्रीमंत burhanpurाची मोहीम मिळाली होती. पाचाडमध्ये राजांनी हंबीररावांना गळाभेट घेऊन निरोप दिला. वारुळातून लाल मुंग्यांचे पेव फुटावे तशी 30,000ची मराठी फौज सेनापतींच्या नेतृत्वाखाली बऱ्हाणपुराकडे निघाली. बऱ्हाणपुराचे विरानपूर करण्यासाठी सेनापती जालना, देऊळगाव, एरंडोल, धरणगाव, चोपडा अशा ठाण्यांना जरबेत ठेवत बऱ्हाणपुराकडे निघाले होते. निघताना मात्र त्यांनी औरंगाबादेवर हल्ला करणार असल्याची अफवा पसरवली होती. त्यामुळे तेथील मोगली सुभेदार खानजमान बऱ्हाणपूरची आपली बरीचशी फौज मागून घेऊन औरंगाबादेत तळ ठोकून हंबीररावांची वाट पाहत बसला होता. दिनांक 30 जानेवारी 1681 ह्या दिवशी सरसेनापती Hambirrao यांनी बऱ्हाणपुरावरती अचानक हल्ला चढविला. तेथे खानजहान हा सुभेदार होता, परंतु रावांनी अगोदरच दिलेल्या हुलीमुळे आपली फौज घेऊन तो औरंगाबादेत गेला होता. बुऱ्हाणपुरात फक्त जिझिया कर अधिकारी म्हणून नेमणूक झालेला kakarkhan अफगाण होता. तो तिथल्या हिंदू रयतेकडून जिझिया कर वसूल करीत होता. काकरखानाकडं फक्त 200 माणसं होती आणि हंबीररावांकडे 20,000 स्वार होते. Hambirrao आपल्या हत्यारबंद सैन्यासह 70 मैलांचे म्हणजे 110 किलोमीटर अंतर तातडीनं पार करून बऱ्हाणपुरावर अचानक धडकले. बहादूरपुरा हा बऱ्हाणपुरातील अतिशय संपन्न भाग होता. तिथे लक्षाधीश सराफ सावकार राहत असत. बऱ्हाणपुरापासून बहादूरपुरा अवघ्या 3 मैलांवर होता. देशोदेशीचे जिन्नस, जरजवाहीर, सोने, नाणे, रत्न असा लक्षावधी किमतीचा माल तिथल्या दुकानांतून साठवलेला होता. तो सगळा माल मराठ्यांनी लुटला. शहराच्या तटबंदी बाहेर बहादूरपुऱ्याप्रमाणे आणखी 17 पुरे होते. त्या सगळ्यांना मराठ्यांनी वेढले. बहादूरपुऱ्यावर मराठ्यांनी इतका अचानक हल्ला चढवला होता की तेथून एक व्यक्ती काय एक पै हलवणं तिथल्या व्यापाऱ्यांना जमलं नाही. बहादूरपुरा लुटून फस्त केल्यावर मराठ्यांनी त्या पुऱ्याला आग लावली. त्या आगीच्या ज्वाळा जेव्हा आकाशापर्यंत पोहोचल्या तेव्हा ती आग बघून बऱ्हाणपूरचा नायब आणि शहरातील नागरिकांना मराठ्यांनी हल्ला केल्याचं समजलं. किती नियोजनबद्ध हा हल्ला असेल. बहादूरपुराच्या तटबंदी बाहेरची 17 ही पुरे, शहराची तटबंदी आणि त्या पुऱ्यांमध्ये असं कितीचं अंतर असेल. आपल्या शहराच्या तटबंदी बाहेर लुटालुटीचे सत्र चालू आहे याची किंचितची खबर बऱ्हाणपूरच्या सुभेदाराला लागली नाही. किती आश्चर्याची गोष्ट आहे ही, पण हे घडलं. इथे मराठ्यांच्या गुप्त हालचालींना दाद द्यायला हवी. क्षणापूर्वी विविध रत्न, मोती, माणिक, पैसे यांनी सजलेले हे पुरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आणि खूप भेसूर दिसू लागले. या पुऱ्यांतील काही लोकांनी आपल्या बायकांना ठार केलं व स्वतः मराठ्यांशी लढता लढता मृत्युमुखी पडले.
शहराच्या तटाला लागून राहत असलेली काही लोक आपल्या कुटुंब कबिल्यासह शहरात गेली. हे समृद्ध असलेले सगळे पुरे मराठे मनसोक्त लुटत होते. हे लुटसत्र 3 दिवस चाललं होतं. मराठ्यांना प्रतिकार करणारे कोणीच नसल्याने त्यांनीही भरपूर लूट केली. फक्त दुकानातील लूट मराठ्यांच्या हाती पडली नाही, तर जमिनीखाली दडवून ठेवलेली संपत्ती पण त्यांच्या हाती लागली. ही संपत्ती आपल्याच घराच्या जमिनीखाली होती. ही गोष्ट बऱ्याच व्यापाऱ्यांना माहीत देखील नव्हती. मराठे शहराची तटबंदी ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत होते. शहरातील सगळ्या मनसबदारांनी वेशी, तट, बुरुज या ठिकाणी मोर्चे बांधले होते. ते मराठ्यांना निकराची झुंज देत होते, त्यामुळे मराठे शहरात दाखल होऊ शकले नाहीत. पण सगळे पुरे लुटून मराठ्यांनी भरभक्कम लूट हस्तगत केली होती. मराठ्यांनी लुटीतून सोने, चांदी, जडजवाहीर आणि मौल्यवान सामानच फक्त घेतले. बाकी लुटलेलं सामान म्हणजे भांडी, कुंडी, काचेचं सामान, धान्य, मसाले, वापरलेले कपडे इत्यादी गोष्टी सोबत नेणे त्यांना शक्य झाले नाही, म्हणून त्यांनी ते तिथेच टाकून दिले. खान जहान हे लुटसत्र घडलं तेव्हा औरंगाबादला होता. लुटीची बातमी कळताच ताबडतोब तो फरदापूरच्या घाटापाशी पोहोचला आणि मराठ्यांची वाट बघत बसला. पण मराठे चोपडा मार्गे निघून 4-5 दिवसात साल्हेरला पोहोचले. सगळी संपत्ती कोणत्याही प्रतिकाराशिवाय मराठे लुटून घेऊन आले. गेले तर गेलेच, पण त्यांनी खान जहानला पण हुलकावणी दिली. या गोष्टीचा बादशाला राग आला. ही घटना औरंगजेबाच्या मनास खूप लागली. त्याने लगेच दक्षिणेत उतरायचं ठरवलं. बादशहा फक्त या लुटीमुळे दक्षिणेत उतरणार नव्हता, तर त्याच्याकडे तिथल्या नागरिकांनी पत्र पाठवून आपली परिस्थिती विशद केली होती. काफरांच्या अंगात आता फार जोर आला. आमची सगळी संपत्ती नष्ट झालीच, पण आमची आबरूही गेली. जर शुक्रवारचा नमाज बंद पडला तर यात नवल काही नसेल. Aurangjeb कट्टर मुसलमान होता, त्यामुळे प्रत्येक मुसलमानाने दिवसातून 5 वेळा नमाज अदा केलीच पाहिजे असा त्याचा आग्रह असायचा. या विचित्र परिस्थितीमुळे तो दक्षिणेत उतरणार होता. दक्षिणेत काफरांचा बंदोबस्त करण्यासाठी मी स्वतः येत आहे असे पत्र औरंगजेबाने खानजहानला लिहून आपला निर्णय कळवला आणि पुढील काही दिवसांमध्ये संपूर्ण दख्खन काबीज करण्याच्या इराद्याने Aurangjeb जवळजवळ 3 लाख घोडदळ, 4 लाख पायदळ, प्रचंड दारुगोळा, लहान मोठे 60 सरदार अशी फौज घेऊन दक्षिणेकडे निघाला. तर मंडळी, या भागात आपण पाहिलं हंबीररावांनी बुऱ्हाणपूरचा सुभेदार खान जहान याला फुल देऊन बुऱ्हाणपुरातून औरंगाबादेत आणलं. बुऱ्हाणपुराची वाट बिनधोक केली आणि अत्यंत सावधरित्या बुऱ्हाणपुरावर हल्ला केला.
बुऱ्हाणपुराचे सर्वच्या सर्व पुरे लुटले. या घटनेचे पडसाद थेट दिल्लीमध्ये पडले. या घटनेनंतर खासा Aurangjeb छत्रपती शिवरायांनी उभं केलेलं हे swarajya नष्ट करण्यासाठी प्रचंड फौजेसह, प्रचंड धनसंपत्तीसह महाराष्ट्राकडे निघाला. तर मंडळी, आपला हा burhanpur लुटीचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून जरूर कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून सरसेनापती hambirrao mohite यांच्या पराक्रमाची गाथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला www.boxwale.com यांची विशेष साथ लाभलेली आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तुमची जर काही इंडस्ट्रियल पॅकेजिंगची गरज असेल तर तुम्ही www.boxwale.com यांच्याशी संपर्क करू शकता.